हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? मी तर आत्ताच मस्तपैकी अशी भेंडी बनवली होती, लसणाचा म्हणजे मिरचीचा लसूण टाकून ठेचा बनवला होता. आता जेवण झालं आणि हो का बसली गणपती बाप्पाच्या रूम मध्ये. आणि योगी पण होती इथं, योगीचं पण जेवण झालं. मी काय केलं त्या निबार निबार भेंड्या होत्या ना त्याचं मस्त अशी फ्राय केली होती ह्याची काय म्हणतात त्या बियाची. तर आता नवरा पण येऊन खाऊन गेला बरं का, ती फ्राय केलेली मी. आणि चपात्या पण केलत्या. आधी काय तेल नव्हतं त्याच्यामुळं मी चपात्या आहे ना बिगर तेलाच्याच केलत्या. परत तेलाची एक पिशवी आणली आणि आता मग परत भेंडी ती बनवली मी. आता नवरा कामाला जा गेलाय ना भाऊ बहिणींनो. आता रात्री नवऱ्याचं म्हणणं काय होतं माहितीये का, की त्याच्या नावा मी कर्ज काढलं आणि मी हाजा मजा केली. तर तुम्हाला सांगायचंय मला की मी रोज या मुंबई, पुणा, दिल्ली, गोवा, कोलकाता रोज हिंडाय जात होती नवऱ्याच्या नावावर कर्ज काढून. मी लय कर्ज काढलंय नवऱ्याच्या नावावर बेमाप. असा माणूस मी जिंदगीत बघितला नाही. पण चला आता जाऊन दे, त्याचं नाही मला बोलायचं. पण कसं आहे माहितीये का, जेवढा कसं आहे नवरा नवरा म्हणणारा जेवढा बायकोला भांडल, त्रास देईल, बोलल, हानल, मारल, तेवढं सासवांना लय भारी वाटतं बघा. असं असं वाटतं सासवांना लय भारी, छान, खूप सुरत वाटतं त्यांना. जेवढं आहे ना म्हणजे कसं आहे एका आईला वाटतं की आपली सगळी लेकरं सुखात राहावा, भांडावा नाही, तांडावा नाही. पण सासवांना कसं वाटतं माहितीये का की लेक तिची तेवढी सुखात राहिली पाहिजे आणि सुनांना आहे ना लेकांनी त्रास दिला पाहिजे, असं सासवांचं म्हणणं असतं. तशातलीच आमची बी आहे सासू, तशातलीच आहे आमची पण. तर आता तुम्हाला सांगते, ज्या वेळेस तिचा लेक चांगल्यापणात म्हणजे ज्या वेळेस बायको बरोबर गोड असल, परत बायको बरोबर प्रेमाने राहत असेल ना, त्यावेळेस जर ते तिला भाकर तुकडा जर काय कधी कधीच्या काय कालवण फिलवण मागाय गेला ना तर अजिबात देणार नाही, अजिबातच नाही देणार. पण ज्या वेळेस नवरा बायकोचं भांडण असेल ना त्यावेळेस मात्र तयारच करून ठेवणार ताट. अशा असत्या सासा. म्हणजे त्यांना वाटतं की त्यांची लेकच तेवढी सुखात राहिली पाहिजे आणि लेकांनी सुनांना बरं नाही बघितलं पाहिजे. तशातलीच आमची सासू दिसते अशी नाही, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. तर आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं मागं काय केलं मी बऱ्याच वेळेस असं आहे ना बरं का, आमच्या सासूला तुम्हाला तर दाखवले असतील मी जेवढ्या वेळेस साडी घेतली तेवढ्या वेळेस दाखवली. जम्पर पण मी माझ्या पदरून शिवून दिलं बरं का, म्हणजे असं मी जम्पर शिवती म्हणून जम्पर बी शिवून दिलं.
तर तुम्हाला सांगते, पदर अस्तर आणून दिलं, पैसे बी नाही घेतलं, तरी म्हणायची की नाही माझ्या लेकीनं दिलं. कुणी विचारलं ना की म्हणायची माझ्या लेकीनं दिलंय, माझ्या लेकीनं घेतली साडी. बरं जाऊन द्या, आपला नाही का नका का करा ना जय जयकार. आपल्या आपण कधी अपेक्षा बी ठेवली नाही कुणाकडून की आपला जय जयकार कुणी करावा म्हणून, अपेक्षाच नाही ठेवली म्या. खरं सांगायची परिस्थिती म्हणजे आपण कुणाकडून अपेक्षा ठेवली नाही की आपण जे केलेलं आहे त्या पुढच्या माणसाला त्याने आपला जय जयकार करावा म्हणून. तर तिच्या थोरलेल्या एकाने कवा तिला घेतलं नाही, नाही ह्या धाकट्याने घेतलं नाही, पण मी कोणाचे कोण पण घेतलं तरी तिने कवा तोंडातून माझं कवा नाव सांगितलं नाही कोणाला. बरं नका का सांगा ना. तर तुम्हाला सांगते आता मग मी मागं काय केलं, आता ज्या वेळेस माझ्या समोर मी घेतलेली साडी असू द्या, झंपर शिवलेला असू द्या, ते आपल्या लेकीचंच नाव सांगायचे. मग मी काय केलं, ह्या वेळेस तिचं झंपर शिवलं पण तिच्याकडून पैसे घेतलं सासूकडून. का मला बी मानपाट एक करायची इथं. तुम्हाला सांगती, वला निवलं कापड जर पडलं ना माझं तर अशी समोर बघत उभा राहती सासू म्हणणारी, पण अशी लेकराचं कापड पडलेलं सुद्धा असं उचलून वलानेला टाकत नाही. मग अशी सासू आहे का? का ग बाय अशी तर शिकली तुझ्यापाशी म्हण आहे माणसाची. मग सासू जर आपल्याला सारखी एवढं पाण्यात बघती म्हणल्यावर आपल्याला काय करायची. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की आता वय झालं तिचं, नका तिला, आपण त्याने जे केलं ते आपण नाही करायचं. अहो ती ज्या ज्या त्याच्या कर्माची फेड असते. कसं असतं, जो माणूस मनाने निर्मळ चांगला मोकळ्या मनाचा असतो ना त्याला देव एवढा हलवानवास काढू देत नाही, त्याला कुठं बी उभा राहणार. पण एखादा माणूस आणि खाण्यापिण्यावाशी खाण्यापिण्याच्या बाबतीत तर एवढं मन कुडकुड, एवढं मन कुडकुड, आपण जर खात असलो ना तरी सारखं खालवर खालवर बघायचं आणि हा बस की, आणि एवढं, आणि लेकरांना जरी द्यायला लागलो आपण तरी त्यांना आहे ना देऊ द्यायचं नाही, खाऊ द्यायचं नाही. म्हणजे का त्या ती तर नाही, माझ्या जन्म झाल्यास माझ्या लेकराला अजून त्यांचं एवढंसं चिंदूक नाही, कपड्याचं चिंदूक आज्याचं ना आजीचं. का का आणि ही खदरावळ आमची नवरा म्हणणारा खदरावळ, हा त्याच्या आईबापांनी माझं पहिल्यापासून जसं लगीन झालंय तसं त्यांनी त्यांनी काय माझ्या बरोबर वागले हे त्यांनी डोळ्यानं बघितलंय. त्यो बी तसलाच आहे, त्यांचा माणूस आहे त्यो, त्याच्यामुळं त्यो पण तसलाच आहे. आवडाय निवडाय नाही. कसं आहे शेवटी रक्त कुणाचं आहे, रक्त तसं. तर तुम्हाला सांगती त्यो बी तसलाच आहे, त्याच्यामुळं आवडाय निवडाय काय नाही. तर तुम्हाला सांगती ही लोक माझ्या बरोबर अशी वागतात, मग माझ्याकडून कशाला चांगल्याची अपेक्षा ठेवता? ह्यांचं चांगलं काय म्हणतात का नाही, ह्यांचं सुख दुःख आलं का नाही, ह्यांचं सुखात कधी आपलं ह्यांतलं ह्यांना आठवण होत नाही, दुःख आलं ह्यांना की आपली आठवण होती. आणि तसं बी मस्त ही माझ्या बरोबर वाईट वागली, पण आपण ह्यांना कधी टाकून नाही दिलं भाऊ बहिणीनं. कारण की ज्या वेळेस बी ह्यांच्यावर टायमिंग आलं त्यावेळेस मी ह्यांना धडाडून उभा राहिलेली आहे, पण ह्यांनी ओळख नाही धरली कधी माझी. एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी खोड. आता दोन लेक आहेत, पण एका लेकाला आपला आणि दुसरा दुसऱ्याची, म्हणजे एका लेकाची लेकरं बायको ती आपली, आणि एका लेकाची अशी उभ्याने टाकलेली. आणि तसं बी पहिल्यापासूनच माझं तर मी मस्त कष्टाने कमवाय जाती. मी आता तुम्हाला खोटं नाही सांगत भाऊ बहिणींनो, जी म्हणाल ती काम करती ह्या नवऱ्याच्या परपंचासाठी आणि पुढं जाण्याचा प्रयत्न करती. ही तर डोळ्यात खुपतं ना, ही तर खुपतंय डोळ्यात. मी हार मानत नाही, कुणा पुढं हात पसरत नाही, त्याच्यामुळं माझं डोळ्यात खुपतं माणसाच्या. मग हे काय हो, किंवा आमचा लोकाच्या बुद्धीचा माणूस असा उभा करायचा माझ्या विरोधात, ह्यो लोकधार्जिन लोकाच्या बुद्धीचा माणूस आहे ना तो माझ्या विरोधात उभा करायचा. पण आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, ह्याला सोडायचंच म्हणल्यावर मला तरी टाइम लागेल का? हा, आजकाल जी प्रत्येक बाई आपापल्या जीवनाची आनंद खुशी बघून, म्हणजे जिथं आपल्याला खुशी मिळेल, जिथं आपल्याला आनंद मिळेल असं जगाय बघते ते बायका. हा, काय कोण कोण कोणाच्या ह्याच्या खाली ऑर्डर खाली राहत नाही. आता मला जरी सोडायचं म्हणलं तरी मला टाइम लागेल का ह्याला सोडा, ह्या भुरट्याला? पण ही भुरट आहे ना, जसं नशिबात आलंय ना तसं त्याने त्याने तर केलंच केलं हलवनवास, त्याच्या माणसांनी बी तेवढा चान्स हाणून घेतला. पण आता कसं आहे तुम्हाला सांगती, आता ह्याला मी जुमानत नाही, ह्याचं ऐकत नाही, ह्याला जुमानत नाही, सगळ्या गोष्टीत मी स्वतः खंबीरपणे उभा आहे, त्याच्यामुळं ह्याला बी जरा त्रास होतो ना. आणि चार दोन ह्याची सांगणारी ह्याला. आणि राहिली गोष्ट तर त्याची तीन लेकरं आहेत, तीन लेकराचं कवा धडपडून ह्याने जीवाला त्रास, म्हणजे स्वतःच्या जीवाला त्रास घेतला का की बाबा आपण लेकरासाठी ही करावं ती करावं. तीन या परपंचाचं भाषण ठोकत बसतो, पण परपंचाचं करत करतो का? हम्म, आता मस्त मला सगळी सांगते जीव तोडून दी सोडून, त्याच्यापाशी काय दी सोडून सोडायचा म्हणल्यावर एक सेकंद बी नाही सोडायला लागायचा ह्याला. ह्या माणसाला सोडायचं म्हणल्यावर एक सेकंद बी सोडायला लागायचं नाही. पण भावा बहिणीनं आपण आहे ना मर्जीला मरणारी आहे. म्हणजे मी नांदली आतापर्यंत नवऱ्यापाशी नांदली, मर्जीनं नांदली. नवऱ्यापाशी काय नव्हतं त्यावेळेस ठेसा घेऊन त्याचा संसार केला. आणि आज तुम्हाला सांगते आपल्यापाशी सगळं आहे, जी नाही ती देवाने दिलेलं आहे. मग असं वाटतं की लोकांचं नाव ठेवून घ्याय घ्यायचं नाही आपल्याला.
की बया सगळं काय सगळं मिळालं तर लगेच नवऱ्याला हाकून, म्हणजे नवऱ्यापासून नांदायची बाजूला झाली, म्हणजे अशी नावं ठेवणारी लोक व हा लोक काय पाय पाय बी चालू देत नाही तर घोड्यावर पण बसू देत नाही, तर ही तर खरं आहे. आज जी मला लोक म्हणतात का नाही नवऱ्याला सोडून दे, ती सुद्धा मला उद्याच्याला नावं ठेवते, असं आहे. पण सासू जी आहे ना आमची सासू एक नंबर. आता काय बोलायला मायापाशी लय शब्द आहेत भाऊ बहिणीनं, पण बोलायचं नाही. तिचं आहे ना जेवढं गुराळ काढल तेवढं कमी आहे, कमी सांगाय गेलं तर. पण तरी पण त्यातली त्यात सगळं मागं टाकून मी त्यांना बघती ही करायला, म्हणजे करती जवळ सगळं त्यांनी जी केलेलं माझ्या बरोबर आहे ना सगळं मागं टाकते. माझ्या बरोबरच नाही तर माझ्या लेकरांबरोबर सुद्धा तशा वागले वागले ती ती हम्म दिसती आता हो का अशी आहे वाळली वाळली, आणि मी आता दिसती जाडजूड. म्हणजे ते लोकांचं म्हणणं काय आहे, ती वाळली आहे म्हणून आहे ना ती ही नसन, पण सगळ्यात आगाव तर तसल्या बाया असते त्या. ती का माहितीये का लोकांना बघू बघू जळू जळूच त्यांच्या अंगावर माशी येत नाही, असं आहे होतं या लोकांना त्रास देणाऱ्या काय म्हणतात कुडकुडीत कुडकुडीत मनाची माणसं, कुडकुडीत मनाची माणसं त्याला म्हणतात, कुडकुडीत मनाची माणसं. व्हिडिओ जरी आपण काढायला लागलं तरी मग मुद्दाम तुम्हाला सांगते तिकडून भांडणं करायची, शिव्या द्यायच्या, असं करायचं. असू द्या, मी तरी काय मागं सरणार आहे, मी पण चालू करणार, जी होईल ती होईल, मी नाही विचार करत. आपण बी नाही विचार करायचा, सोडून दिला भाऊ बहिणीने. आणि राहिली गोष्ट नवऱ्याची, तर तो आला नाही तर तरच त्याला व्यवस्थित सांभाळायचा, आणि गेला तर जाऊ परता, त्याचा बी नाही विचार करायचा. त्याने येऊन जर चार पैसे दिलं घरात खर्चायला ह्याला तरच त्याला भाकर तुकडा बी द्यायचा, नाही तर तू तुझ्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं. पण घर सोडायचं नाही, लेकरं बाळ सोडून कुठं जायचं नाही. ह्यांना तेवढंच पाहिजे. आता पुरी बी आहे त्या करत्या धरत्या, पुरींकडून काम करून घ्यायची, वाकवून घ्यायच्या पुरी, अशी काम आहेत. आणि बाजार हाट तर मी भरून देतेच लेकरांसाठी घरात, त्यात काय वाद नाही. पण नवऱ्या म्हणणाऱ्याला लाज वाटाय पाहिजे ना. हा त्याची बायको त्याचा परपंच करायसाठी किती काय काय करती, जीवाचं रान करती. आणि ही बघा जावा बघावा तवा बायकोच्या नावाचं तान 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 वाजवत बसलेला हाईच कुठं नाही कुठं.
ही पूस आहे त्याच्या माणसांची त्याला. मी तर तुम्हाला स्पष्ट सांगते, त्याने किती बी माझ्या नावाने किंगरी वाजवू द्या, त्याला वाटल की किंगरी वाजवून वाजवून त्यांना वाटतंय माझ्या म्हणजे माझ्या त्याच्या गणगोतांना वाटतंय की किंगरी वाजवून वाजवून आम्ही हिला घाळ पाडू, तर ही त्यांचा गोड गैरसमज त्यांनी दूर करून टाकावा की त्याने किती जरी मला त्रास दिला तरी मी हार मानणाऱ्यातली नाही, हार मानणाऱ्यातली मी नाही. किती बी त्याने त्रास देऊ द्या, वेळ आली ना तर ते तुमच्यातच राहील, तुम्हाला सांभाळावं लागल त्याला. बघू मग किती दिवस तुमचं प्रेम उतू जात या फुकटचं प्रेम. जेव्हा त्रास पडल तेव्हा सगळं प्रेम गंगेला विसर्जन होता. ज्यावेळेस त्रास होतो ना त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस सांभाळायचा फुकट सांभाळायचा त्रास होईल ना त्यावेळेस सगळं प्रेम असं गंगेला विसर्जन होईल. हा, पण आता फुकटचं फुकटचं आहे, त्याच्यामुळं दाखवायचं चाललंय, दाखवा. आणि मला कमजोर करण्याचा प्रयत्न करू नका, मी कमजोर पडणाऱ्यातली नाही, मी सामना करणाऱ्यातली आहे. जी बी नादाला लागल ना त्याला त्याची लायकी दाखवणाऱ्यातली मी. त्याच्यामुळं माझ्या विरोधात किती जरी नवरा उभा केला आणि मला घाळ पाडायचा प्रयत्न केला, आता व्हिडिओसाठी पण मला घाळ पाडायचा प्रयत्न करतात दिवस दिवसभर, काय काय टायमाला माझा व्हिडिओ येत नाही ह्या नवऱ्यामुळं. म्हणजे कशी नाही कशी हिला घाळ पाडायची हिच्या डोक्यात, आणि पहिल्यापासूनच टेन्शन द्यायचं मला काम चालू असतं यांचं. आता तर पार फुटायच लागले, सुया घातल्यावानी व्हायला लागल्या तर डोळं. पहिलं तरी परिस्थिती नाजूक होती, पण आता तर पार तरी फुटत होतं, मग आता तर पार सुयानी भुक्षीच पाडले ती या, अगदी गली केल्यावानी केले ते भुक्षी पाडून. तर असू दे बा बहिणीनो, चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.